वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. धुळे येथे मुंबई आग्राहाईवे टोलनाका MIDC अवधान धुळे येथे भीषण अपघात. धुळे मुंबई आग्राहाईवे टोलनाका येथील MIDC अवधान धुळे येथे दोन वाहनांमध्ये समोरासमोर झालेल्या अपघातात 2 ते 3 गंभीर जखमी झाले. हा अपघात रात्रीच्या सुमारास झाल्यामुळे जखमींना हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी अडथळा आला होता, पण उशिरा का होईना जखमींना धुळे येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आले. अपघात कसा झाला हा पुढील तपास चालू आहे. अपघात झाला तेव्हा शांतिरक्षक कल्याण संस्थान पोलीस मित्र श्री राणेसाहेब घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी जखमींना हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी मदत कार्य केले. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.